नमस्कार, मी पल्लवी सेनगावकर. आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज.
नांदेड जिल्हा येथील वाहतुकीच्या नियमांची अंमलबजावणी होणे अनुषंगाने ऑटो संघटनेचे पदाधिकारी व ऑटो चालक यांना पोलीस प्रशासनाद्वारे निर्देश व सुजाण नागरिकांना महत्त्वाच्या सूचना. नांदेड शहरात वाढत असलेल्या वाहतूक समस्या दूर करण्यासाठी नांदेड शहरातील ऑटोरिक्षा संघटनेचे पदाधिकारी आणि ऑटो चालक यांचे सोबत चर्चा करणे कामी बैठक व कॉर्नर मीटिंग घेणे बाबत माननीय श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक, नांदेड यांनी आदेशित केले. त्या अनुषंगाने सपोनी राजकुमार हिंगोले, शहर वाहतूक शाखा, इतवारा यांनी आज दिनांक 20/04/2025 रोजी 10 वाजता नांदेड शहरातील ऑटोरिक्षा संघटनेचे पदाधिकारी आणि ऑटो चालक यांचे सोबत शहर वाहतूक शाखा, इतवारा कार्यालयात बैठक घेण्यात आली. सदर बैठकी दरम्यान शहरातील ऑटोरिक्षा संघटनेचे पदाधिकारी आणि ऑटो चालक यांना वेगवेगळ्या प्रकारचे बॅनर, सूचना फलक याद्वारे मार्गदर्शन करण्यात आले व शहरात वाहन चालवित असताना वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना देण्यात आल्या आहेत. नंबर 1, ऑटो चालकांनी ऑटो चालवित असताना पांढरा गणवेश परिधान करणे आवश्यक आहे. नंबर 2, ऑटो इतरत्र कोठेही न थांबविता ऑटो स्टँडवर थांबवावे. नंबर 3, फ्रंट सीटवर प्रवाशी बसवून वाहतूक करू नये. नंबर 4, ऑटो चालवित असताना कागदपत्र सोबत बाळगावे. सदर बैठकी कामी अहमद बाबा बागवाले, प्रदेशाध्यक्ष, टायगर ऑटो संघटना, मोहम्मद तयब, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, शेख अहमद, जिल्हा प्रमुख, नांदेड असे ऑटोरिक्षा संघटनेचे पदाधिकारी, इतर पदाधिकारी व ऑटो चालक हे उपस्थित होते. तसेच आज रोजी चंदासिंग कॉर्नर, ढवळे कॉर्नर, जुना मोंढा व देगलूर नाका या ठिकाणी वरील सूचनांच्या अनुषंगाने कॉर्नर मीटिंग घेऊन वाहतुकीचे नियमांबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. वरीलप्रमाणे वाहतुकीच्या नियमांच्या जनजागृती सोबतच अंमलबजावणीसाठी दररोज विविध ठिकाणी मोहीम राबवून कार्यवाही तसेच ठिकठिकाणी रस्त्यावरील अवैध असलेले अतिक्रमण काढणेबाबत मोहीम राबविण्यात येत असून मोहीम यापुढेही चालू असणार आहे. पुढील टप्प्यात जुना मोंढा टॉवर एरिया, देगलूर नाका आणि बरकी चौक येथील वाहतुकीस अडथळा निर्माण करणारे अतिक्रमणाबाबत नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका यांचे सोबत समन्वय साधून सदर अतिक्रमण हटवून कारवाई करण्यात येणार आहे. त्याबाबत यापूर्वीच पाठपुरावा करण्यात आला आहे. त्याचबरोबर आठवडा बाजाराचे स्थलांतर बाबत पत्रव्यवहार करण्यात आला असून वरिष्ठांशी चर्चा करण्यात आली आहे. आठवडी बाजारासाठी पर्यायी मैदानाची पाहणी करण्यात आली असून त्यावर काम सुरू आहे. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका मार्फत चार मुख्य चौकात फ्री लेफ्ट अंतर्गत काम चालू झालेले आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग यांचे सोबत समन्वय साधून ट्रॉफिक सिग्नलवर झेब्रा क्रॉसिंग चिन्ह, स्टॉप लाईन रेषा इत्यादी बाबत चर्चा झाली असून त्याबाबत लवकरच काम सुरू होणार आहे.
तसेच टोईंग वाहनाबाबत नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका यांच्याशी पत्रव्यवहार करून चर्चा करण्यात आली आहे. काही दिवसामध्ये त्यावर सुद्धा निर्णय होणे अपेक्षित आहे. शहरातील काही सुजाण नागरिक व शहरी शासनामधील अनुभवी लोकांचा एक वाहतुकीच्या संबंधाने समन्वय साधनेकरिता ग्रुप तयार करण्यात येणार असून सदर ग्रुपमधील सदस्य हे वाहतुकीच्या संबंधाने जनजागृती करतील आणि वाहतुकीच्या समस्या बाबत पोलीस आणि जनता यांच्यामध्ये समन्वय साधण्याचे काम करणार आहेत. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.